नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ladkibahin योजनेच्या 16व्या हप्त्याची अपडेट बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करत चला. 16वा हप्ता मिळण्यासाठी e-kyc सगळ्यांना करणं बंधनकारक आहे का? तर 16वा हप्त्याची अपडेट असल्यामुळं 15वा 16वा हप्त्याला e-kyc आपल्याला इथे बंधनकारक नसणार आहे, कारण e-KYCची शेवटची तारीख आपल्याला नोव्हेंबर महिन्यामध्ये दिलेली असल्यामुळं ज्यांची e-kyc झालेली नसेल त्यांनासुद्धा 16वा हप्ता म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता इथे मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. आणि काही बहिणींच्या कमेंट आल्या होत्या की e-kyc करूनसुद्धा 15वा हप्ता मिळाला नाही, पण 15वा आणि 16व्या हप्त्यासाठी e-kyc बंधनकारक नाहीच आहे. तर त्या बहिणींना जर 15वा हप्ता आला नसेल तर काही वेगळं दुसरं कारण असू शकते. तर e-KYCमध्ये मुदतवाढसुद्धा महिलांना मिळालेली आहे. मग या e-KYCमध्ये कोणत्या महिलांना ही मुदतवाढ मिळालेली आहे? तर सगळ्याच महिलांना मुदतवाढ मिळाली आहे का? तर असं नाही. ज्या भागामध्ये पूरग्रस्त परिस्थिती झालेली आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पावसाच्यामुळे खूप पूर आलेला होता आणि खूप जास्त तिथले नुकसान झालेले होते, तर अशा ठिकाणच्या महिलांना 15 दिवसाची इथे मुदतवाढ e-KYCसाठी केलेली आहे, कारण त्यांच्या घरचे खूप नुकसान झालेले आहे, तिथले वीज पाणी खूप नुकसान झालेलं असल्यामुळं तिथली परिस्थिती अजूनही खूप खराब असल्यामुळं त्यांना 15 दिवसाची इथे मुदतवाढ दिलेली आहे. तर ज्या जिल्ह्यामध्ये पूर आलेला आहे त्यांनाच फक्त 15 दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे. बाकीच्या महिलांना नोव्हेंबर महिन्यातच इथे e-kyc पूर्ण करायची आहे. वेबसाईट अजूनही सुरू आहे e-KYCची. ज्या लाडक्या बहिणींची अजूनही e-kyc झाली नसेल त्यांनी लवकरात लवकर e-kyc करून घ्या, कारण बऱ्याच न्यूज चॅनलवरती मी ऐकलेलं होतं की सध्या वेबसाईट तात्पुरती बंद झालेली आहे किंवा बंद करण्यात आली आहे, परंतु असं नाही. मी तर कालपर्यंत मी e-kyc केलेली आहे. वेबसाईट व्यवस्थितरित्या चालू आहे. फक्त रात्री 1च्या नंतर आणि 4च्या आतमध्ये तुम्ही e-kyc करा. वेबसाईट अतिशय मस्त चालते आणि 1-2 मिनिटातच e-kyc पटकन होते, जास्त काही वेळ लागत नाही. तर ज्यांची बाकी असेल लवकरात लवकर करून घ्या. सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी तर आपल्याला e-kyc बंधनकारक नाही, हा पॉईंट आपण इथे पहिलेच क्लिअर केलेला आहे. परंतु आणखी येणाऱ्या टप्प्यांमध्ये आपल्याला जेव्हा लाडक्या बहिणीचा हप्ता मिळेल त्यासाठी तर e-kyc बंधनकारक आहे, कारण e-KYCची लास्ट डेट आपल्याला नोव्हेंबर महिन्यामध्ये दिलेली आहे. तर जास्तीत जास्त बहिणींची e-kyc झालेली आहे. फक्त काही अशा बहिणी आहेत त्यांना पती आणि वडील नाही आणि त्यांचा दुसरा आधार कार्ड कोणाचं वापरावा हा प्रश्न असल्यामुळे त्यावर अजूनही तोडगा निघालेला नाही. तर अशा बहिणींचीच फक्त e-kyc व्हायची बाकी आहे. तर e-KYCची शेवटची तारीख 18 नोव्हेंबरपर्यंत आहे. जास्तीत जास्त बहिणींचं झालं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. आणि जेव्हा पतीला आणि वडील नसतील यांच्यावर काही तोडगा निघाला तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ लवकरात लवकर येईल, परंतु अजूनही यावर कुठलाही उपाय निघालेला नाही आहे. तर ही होती महत्त्वाची अपडेट. अशाच नवीन नवीन अपडेट्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे अशाच नवीन नवीन आणि 100% खऱ्या बातम्या तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करते. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.